sachin pilgaonkar आणि ashok saraf ही सुपरहिट जोडी पुन्हा एकदा नवरा माझा नवसाचा 2 या सिनेमाच्या निमित्तानं आपल्या भेटीला येणार आहे. या सिनेमाविषयी सगळेच जण उत्सुक असतानाच या जोडीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. अशोक मामा आणि sachin pilgaonkar यांनी नुकताच कीर्ती कॉलेज येथील प्रसिद्ध अशोक वडापावचा आस्वाद घेतलाय आणि सोशल मीडियावर त्यांनी एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय. हा व्हिडिओ अल्पावधीतच व्हायरल सुद्धा झालाय. या व्हिडिओमध्ये सचिन यांनी वडापावचं भरभरून कौतुक केलंय. तसंच अशोक वडापाव विथ अशोक वडाभाव अशी मिश्किल कमेंटही त्यांनी या व्हिडिओमध्ये केली आहे. सिनेमा रिलीजची तारीख जाहीर केल्यानंतर सचिन आणि अशोक मामांनी आवर्जून अशोक वडापावला भेट देत तेथील स्वादिष्ट वडापाव खाल्लाय. हा व्हिडिओ पोस्ट करताच त्यांच्या या व्हिडिओवर अनेकांनी भन्नाट कमेंट केल्यात. अनेकांना आमच्यासारखे आम्हीच या ashok saraf आणि सचिन यांच्या गाजलेल्या सिनेमाची आठवण झाली आहे. आमच्यासारखे आम्हीचा तो सीन आठवला, 2 किलो भजी बांद्रे अशी कमेंट एकाने केली आहे. तर एका युजरने माझ्या आवडीचे पदार्थ मी दाबून खातो इन रिअल अशी कमेंट करत सचिन यांच्या एका जुन्या गाजलेल्या जाहिरातीची आठवण करून दिली आहे. sachin pilgaonkar आणि ashok saraf या गाजलेल्या जोडीचा नवरा माझा नवसाचा 2 हा सिनेमा 20 सप्टेंबर 2024 ला आपल्यासमोर दाखल होणार आहे. या सिनेमात या दोघांबरोबर supriya pilgaonkar, स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, निर्मिती सावंत आणि वैभव मांगले यांच्याही महत्त्वाच्या भूमिका असणार आहेत आणि हा सिनेमा पाहण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत. sachin pilgaonkar आणि ashok saraf यांची जोडी एकत्र पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात? व्हिडिओ खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. आणि या दोघांचा व्हायरल झालेला हा व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर आता पहा.
बाप्पाचं दर्शन, पाऊस आणि वडापाव, तो सुद्धा कीर्ती कॉलेजच्या जवळचा अशोक वडापाव. बाजूला अशोक आणि हातात अशोक वडापाव. हा बडा भाव, हा वडापाव.
लवकरच येतोय नवरा माझा नवसाचा तुम्हा सगळ्यांच्या बाप्पाच्या आशीर्वादाने या दिवशी.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.